वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. शॉर्ट सर्किटने कुंडलवाडी येथे दहा एकर ऊस जळाला. कुंडलवाडी, तालुका वाळवा येथे वाठारवरून आलेल्या तेहतीस केव्हीची Warna line irrigation line drip झाल्याने मंगळवारी दुपारी एक वाजण्याच्या दरम्यान शॉर्ट सर्किट होऊन सुमारे दहा एकर क्षेत्रातील ऊस पिकाला आग लागली. घटनेची माहिती मिळताच विद्युत कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत एका भागातील वीज पुरवठा बंद केला, तर गावातील ग्रामस्थांनी शर्थीचे प्रयत्न करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग भर दुपारी लागल्याने आग सर्वत्र पसरत जाऊन सुमारे दहा ते अकरा एकरातील ऊस जळून खाक झाला. अनेक समस्यांना तोंड देत पोटच्या मुलासारखे वाढवलेली पिके शॉर्ट सर्किटसारख्या कोणत्या ना कोणत्या कारणाने डोळ्यादेखत नष्ट होत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटांना सामोरं जावं लागतं. यातच सध्या ऊस तोडणीसाठी हजारोंच्या पटीत मागणी होत आहे, तर काही ठिकाणी प्रति गुंठा दोनशे रुपये घेऊन ऊस तोडणी सुरू आहे. अशा वेळी जळालेल्या ऊसामध्ये कारखान्याकडून तूट धरली जाते. लागवडीचा भरमसाठ दर, मजुरी तसेच ऊस तोडणीसाठी हजारो रुपये, यामुळे शेतकऱ्यांना चारी बाजूने आर्थिक नुकसान सहन करावं लागत आहे. तर जळालेला ऊस लवकरात लवकर कारखान्यांनी तोडून नेण्याची शेतकऱ्यातून मागणी होत आहे.